सांगलीत नशेखोरीविरोधात पोलिसांची कडक मोहीम. शामराव नगर व वाल्मिकी आवास परिसरात पायी पेट्रोलिंग. सांगली शहर पोलीस ठाणे हद्दीतील शामराव नगर आणि वाल्मिकी आवास परिसरात वाढत्या नशेखोरीच्या प्रकारांवर अंकुश ठेवण्यासाठी पोलिसांनी रविवारी संध्याकाळी कडक पायी पेट्रोलिंग मोहीम राबवली. माननीय पोलीस अधीक्षक सांगली श्री संदीप घुगे, माननीय पोलीस उपअधीक्षक सांगली शहर शहर विभाग श्री संदीप भागवत तसेच सांगली शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक अरुण सुगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली हे पेट्रोलिंग करण्यात आले. पोलीस ठाण्यातील अधिकाऱ्यांसह संपूर्ण स्टाफ या मोहिमेत सहभागी झाला होता. परिसरातील गल्लीबोळ, सार्वजनिक ठिकाणे, संशयास्पद ठिकाणांची तपासणी करून नागरिकांशी संवाद साधण्यात आला. नशेखोरी, अवैध हालचाली आणि गुन्हेगारी प्रवृत्तीवर आळा घालण्याच्या दृष्टीने ही विशेष मोहीम राबवण्यात आली असल्याचे पोलिसांनी सांगितले. स्थानिक नागरिकांनी पोलिसांच्या या उपक्रमाचे स्वागत करत परिसरात सुरक्षिततेची भावना वाढल्याचे सांगितले.